देशातल्या अनेक राज्यांमध्ये एक रुपयामध्ये पीक विमा योजनेत गैरव्यवहार झाल्यामुळे राज्यातही योजना बंद असून नव्या पीक योजनेमार्फत राज्यात शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जात आहे, अशी माहिती कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. एक रुपया पीक विमा योजनेमुळे विमा कंपन्यांना दहा हजार कोटींचा नफा झाल्याचं लक्षात आल्यावर ही योजना बंद करण्याचा निर्णय शासनानं घेतला, असं ते म्हणाले.
नवीन पीक विमा योजना लागू केली आहे आणि अशा प्रकारची पीक विमा योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता रिलीफ या ठिकाणी आम्ही देतोय. फार कमी रकमेमध्ये, म्हणजे दोन टक्के खरीपामध्ये, दीड टक्के रब्बीमध्ये आणि नगदी पिकामध्ये आपण पाच टक्क्यापर्यंत या ठिकाणी आकारणी करतोय पिकाची, पीक विम्याची. आणि त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना वेळेवर आणि उत्कृष्टपणे विमा योजना सुटसुटीत कशी राहील असा विचार राज्य शासनाने केलेला आहे आणि उर्वरित रक्कम ही भांडवली खर्चासाठी आम्ही गुंतवणार आहोत.
अनधिकृत कत्तलखाने असताच कामा नयेत अशी शासनाची भूमिका असून अशा कत्तलखान्यांवर तातडीनं कारवाई करायचे निर्देश पोलिसांना देण्यात येतील, असं आश्वासन मंत्री उदय सामंत यांनी आज विधान परिषदेत दिलं. आमदार विक्रांत पाटील यांनी मालेगाव महानगरपालिका क्षेत्रातल्या अवैध कत्तलखान्यांमधलं रक्तमिश्रित पाणी मोसम आणि गिरणा नदीच्या संगमामध्ये सोडलं जात असल्याबाबतची लक्षवेधी सभागृहामध्ये उपस्थित केली, त्याला ते उत्तर देत होते. नाशिक इथं होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर गोदावरी नदीतही असं रक्तमिश्रित पाणी सोडलं जात असल्याचा मुद्दा पाटील यांनी अधोरेखित केला. भविष्यात महानगरपालिकेच्या अधिकृत कत्तलखान्यातच कत्तल करायचा निर्णय घेण्यात आला असून तसे निर्देश दिले आहेत, अशी माहितीही त्यांनी सभागृहाला दिली.